नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये लिंबाचे लोणचं करू. त्याकरिता इथे मी हे 20 कागदी लिंबू म्हणजे पातळ सालाचे लिंबू घेतले. लोणचं छान होतं. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. कोरड्या कापडाने एक एक करून पुसून घ्यायचे. लिंबू कोरडे असायला हवे. लिंबाला ओलसरपणा नको. लिंबू ओलसर असले की लोणच्याला बुरशी येते. लिंबाला काळे डाग असले तसेही लिंबू लोणच्यामध्ये घालू नये. काढून घ्यायचे. पूर्ण लिंबू पुसून झाले. सोलणीने अधर हाताने लिंबाचे साल काढायचे, म्हणजे वरचेच साल निघतील, कडसरपणा कमी होतो. साल काढले की लोणचं लवकर मुरतं व खाण्यायोग्य होतं. अगोदर आडवं लिंबू कापायचं, त्यातल्या बिया काढून घ्यायच्या. नंतर 4 फोडी करायच्या. बिया जेवढ्या निघतात तेवढ्या काढून घ्यायच्या. बियामुळे लोणचं कडसर लागतं. बिया काढल्या की लोणच्याला कडसरपणा राहत नाही. चाकूच्या किंवा चमच्याच्या साह्याने बिया काढायच्या. लिंबाच्या फोडी करून घेतल्या. या फोडी किती आहे बघू. 1 वाटी, 2, 3 वाटी. 3 वाटी फोडी झाल्या. यात पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तिखट घालायचे. मीठ 3 चमचे आहे. मीठ थोडे जास्ती घालायचे. मिठाने लोणचं टिकतं. साखर त्याच वाटीने 4.5 वाटी घालायची. जास्ती गोड हवं असेल तर साखरेचे प्रमाण वाढवू शकता. साखर थोडी थोडी घालून मिक्स करायची. मोठ्या पातेल्यामध्ये घालून मिक्स करायचे. जेवढ्या फोडी असतील त्याच्या 1.5 पट साखर घालायची. साखरेचे प्रमाण जास्ती पण घेऊ शकता. हे लोणचं उपवासाकरता करता येतं. मिक्स झाले. बाऊलमध्ये काढून घ्यायचं. झाकण झाकून 3-4 दिवस साखर मुरण्याकरता ठेवायचे. एक दिवसानंतर लोणचं बघू. साखरेचा पाक होत आहे. लोणच्याला चमचा फिरवायचा. रोज सतत 3-4 दिवस चमचा फिरवून लोणचं मिक्स करायचं. लोणच्याला पाक आला, रंग छान दिसतो. पाक छान आला. हे लोणचं मुरल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून क्रश करूनसुद्धा लोणचं करता येतं. फोडी वाया जात नाही. हे लोणचं तोंडाला चव नसेल तर अशा वेळी खाता येतं. तोंडाला चव येते. बरं नसेल तशा वेळी पण लोणचं खाता येतं. परत 2-3 दिवस लोणच्याला चमचा फिरवायचा. साखर लवकर विरघळेल. हे आपले उपवासाचे लोणचं तयार झाले.